गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आलेल्या न्यू अपडेटनुसार आरोग्य विभाग भरती जी मेगा भरती असणार आहे, एकूण जागा गट क च्या 8480 आणि गट ड चे 4890 अशा टोटल मिळून 13,370 पदांकरिता येणाऱ्या काही दिवसामध्ये कधी जाहिरात येणार आहे ते पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. जाहिरातीमध्ये या पदांचा समावेश असणार आहे. यामध्ये ANM, GNM, staff nurse, MPW, sanitary inspector, pharmacy officer, आरोग्य सेवक, या लिपिक, लिपिक टंकलेखक या सर्व पदांचा समावेश आरोग्य विभाग भरतीमध्ये केला जाणार आहे. तर या संदर्भात जी कॅबिनेट मंत्रिमंडळाची किंवा ते जे सदस्य आहेत, आयुक्त आहेत आरोग्य विभागाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडलेली आहे. त्या मीटिंगचा इतिवृत्तांत या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये कल्याण डोंबिवलीची डेट आलेली आहे बघा, एक्झाम डेट. त्याकरिता आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच तांत्रिक विषयासहित वेगवेगळ्या पदाकरिता जसं की GNM, staff nurse असेल, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक, औषध निर्माण अधिकारी, लिपिक टंकलेखक आणि आहार तज्ज्ञ या पदाकरिता स्टार्ट केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ह्या बॅचेस असणार आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. आणि जी फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे अगदी कमी शुल्कामध्ये 799 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत अवेलेबल असणार आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीच्या नंबरवरती 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. बघा आता काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे मेगा भरती निघणार आहे त्याकरिता कोणाकोणाच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग अरेंज करण्यात आली होती. आयुक्त आरोग्य सेवा, आरोग्य सेवा संचालनालय, आयुक्तालय मुंबई, आरोग्य सेवा मुंबई, आरोग्य सेवा संचालक 2 पुणे, त्यानंतर सहसंचालक मुंबई पुणे, सहसंचालक PHI Nagpur, त्यानंतर उपसचिव सर्व संबंधित सार्वजनिक आरोग्य विभागाचे जेवढे काही उपसचिव आहेत, सेक्रेटरी आहेत किंवा इतर संबंधित अधिकारी आहेत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. हा विषय काय होता तर 150 दिवसांचा कृती कार्यक्रमाबद्दल बाबत आढावा घेण्याबाबत ही बैठक अरेंज करण्यात आली होती. तसेच पदभरतीचा आढावा घेणे, नवीन आकृतीबंधा मान्यता देणे, सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा करणे, तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचा सेवा समावेशन सद्यस्थिती जसं की वर्ग 1, 2, 3 आणि 4 या चारही पदांचा समावेश करणे, सेवा प्रवेश नियमासंदर्भात रुग्णालय स्तरावरती सल्लागार समित्या स्थापन करण्याचा आढावा संदर्भ माननीय कॅबिनेट मंत्री यांच्या कार्यालयाचे हे जे पत्र आहे, उपरोक्त महोदय, उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली वरील नमूद विषयाबाबत आढावा बैठक बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 म्हणजे काल बैठक पार पडलेली आहे. दुपारी 12:30 वाजता 8वा मजला आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांचे हे आयोजित करण्यात आलेली आहे. संदर्भीय पत्राची प्रत यासोबत जोडलेली सदर बैठकीत आवश्यक असलेल्या माहिती कागदपत्रासह कृपया आपण उपस्थित राहावे. कार्यवृत्तांत लिहिण्याकरिता लघुलेखकाची व्यवस्था संचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्या कार्यालयाने करावी, असं या संदर्भात 2 दिवसाच्या आत हा संदर्भ पत्र या ठिकाणी तुम्हाला पाठवण्यात येत आहे. विभागाशी संबंधित अन्य अधिकारी या बैठकीकरिता उपस्थित राहण्याची संचालक आरोग्य सेवा मुंबई यांनी त्यांच्या स्तरावरून कळवावे अशी विनंती करण्यात आलेली आहे. म्हणजे एकासाठी सांगत आहे मी की आपला जो बघा आता काय सांगितलेलं यामध्ये, माननीय मंत्री आरोग्य व कुटुंब कल्याण यांच्या अध्यक्षतेखाली नमूद केलेल्या विषयाबाबत 150 दिवसाचा कृती कार्यक्रम आणि आरोग्य विभागामध्ये जे सद्यस्थिती रिक्त पदे आहेत त्यांचा आढावा घेणे, त्यांच्या मेगा भरती संदर्भात नवीन आकृतीबंध तयार करणे, सेवा प्रवेश नियम तयार करणे या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये हा विषय मांडण्यात आलेला होता. तसेच वरील बैठकीचे आयोजन आपल्या विभागाने करावे, त्याप्रमाणे वरील निमंत्रितांना बैठकीत उपस्थित राहण्याबाबत विभागाने कळवावे असं एकंदरीत यामध्ये समजलेलं आहे. तर आता याचा इतिवृत्तांत आहे, नेमकं काय डिसिजन झालेले आहेत ते कालच्या बैठकीतले अजून आपल्याकडे आलेले नाही, तर ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये समजणार आहे. तर आपण जी माहिती मिळवलेली आहे, जी सूत्रानुसार आपल्याला माहिती मिळालेली आहे की आरोग्य विभागामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर सप्टेंबर एंड मध्ये आरोग्य विभाग मेगा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, आरोग्य विभाग 13,000 प्लस या जागा असणार आहे. आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड च्या. ओके, मेगा भरती बोलूया आपण, कारण तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही भरती 2-3 वर्षानंतर प्रथमतः होत आहे. यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर ही जाहिरात प्रसिद्ध आणि आचारसंहिता ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये लागणार आहे. तर ते कदाचित त्याच्यानंतर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे, परंतु तुमच्याकडून फॉर्म भरून आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे सप्टेंबर मध्ये जाहिरात आली तर 1 महिन्याचा कालावधी तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता दिला जाणार आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी जाहिरात आहे अमरावती मनपामध्ये पण येणार आहे किंवा स्वच्छता निरीक्षक भरती असेल नगर परिषद अंतर्गत किंवा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये SI ज्यांचा 12वी नंतर SI चा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थी मेल अँड फिमेल या दोघांकरिता MPW तर 12वी सायन्स वरती आहे, त्याकरिता आपण तांत्रिक विषयासहित batches, online batches live plus recorded स्वरूपामध्ये स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळणार आहेत. आणि सर्वात महत्वाची बाब आहे की टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स कमी किमान 25 टेस्ट तुम्हाला प्रत्येक विषयाच्या टॉपिक वाईज सॉल्व्ह करता येणार आहे. टेक्निकलच्या वेगळ्या, टॉपिक वाईज नॉन टेक्निकल वेगळ्या, हे सगळं तुम्हाला मोफत मिळणार आहे बॅचमध्ये. सध्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. वेळ न लावता लवकरात लवकर तुम्ही 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि तुमच्या बॅचला सुरुवात करायची आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्ही मागे राहणार नाही किंवा येणारी जी मेगा भरती आहे आरोग्य विभागाअंतर्गत 13,000 प्लस, यामध्ये तुमचं कोणत्या ना कोणत्या पदावरती हमखासरित्या सिलेक्शन होणार आहे. तर चला, सर्वांना ऑल the best. अभ्यासाला लागा आणि योग्य मार्गदर्शन घ्या. Okay, thank you.